ही बघा खजूर आणि चिंचेची चटणी मस्त घरच्या घरी तयार झाली आणि झटपट होणारी रेसिपी आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, तर बघा इथं चीज चिंच मी भिजवून ठेवलेली आहे. आता हिला चांगलं कुस्करून घ्यायचं. मी रात्रीच भिजायला टाकली होती, मस्त भिजली. आता हिला असं चोळून आपण ह्याचा गर काढून घेणार आहोत. तर बघा ह्याच्यात थोडंसं पाणी घातलंय मी अजून. आता ही चाळ आपण गाळून घेऊ याला. तर बघा इथं सगळा गर काढून घेतलाय मी. आता हे ह्याच्यात परत पाणी टाकून हे एकदा चोळून ह्याच्यातून पण थोडासा गर चांगला निघतोय, तर ते करून घेते. तर बघा छान झालं आता ह्याच्यात पण घट्ट घट्ट. आता हे पाणी आपण काढून घेऊ. तरी चारशे ग्रॅम होती बघा चिंच, तिचं मस्त कोळ तयार करून घेतलंय. आणि आता इथं खजूर आहे, ही भिजवून खजूर मी ठेवली होती रात्री, तर यातल्या बिया काढून घेतलेत मी. आता हे मिक्सरमधून काढून घेते. तर ही दीडशे ग्रॅम खजूर आहे, छान भिजल्या ते मिक्सरमधून पटकन निघते. तर ह्या भांड्यात टाकून काढून घेते याला. थोडंसं पाणी टाकायचं आणि फिरवून घ्यायचं. तर बघा हे मस्त मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. आता हे याच्यात टाकून देते. थोडंच पाणी टाकले, काही जास्त पाणी नाही टाकलेलं. तर हे टाकलं याच्यात खजूर मिक्सरमधून काढून. आता हा अडीचशे ग्रॅम गूळ आहे, हा गूळ टाकते याच्यात आणि याला चांगलं फिरवून आता आपण याला गॅसवर ठेवू. तर बघा ते गॅसवर ठेवलं आहे. त्याच्यात थोडंसं पाणी टाकणार आहे. हे जास्त घट्ट झालं याला, कारण आपल्याला आता कमीत कमी आठ नऊ मिनटं तरी याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. याच्यात बघा आता एक चमचा काळं मीठ टाकते आणि एक चमचा साधं मीठ, लाल मिरची पावडर दोन चमचे टाकणार आहे.
एक चमचा जिऱ्याची पावडर टाकणार आहे. जिरं भाजून बारीक केलेलं आहे ते टाकलं एक चमचा. आणि एक चमचा याच्यात चाट मसाला. तर बघा हा चाट मसाला टाकलाय. तर याला छान शिजू द्यायचं मस्त. तर बघा ही मस्त शिजली चटणी. आता जवळजवळ हिला दहा मिनटं झाले ठेवून. आता चांगली दाटसर झाली. आता ह्यावेळेस गॅस बंद करून घ्यायचा, कारण ती थंड झाली की मग अजून घट्ट होती. आता गॅस बंद केलाय. तर बघा झाली आपली चटणी तयार. ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.